या कार्यक्रमाचं उद्घाटन माझे मित्र आणि महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध संगीतकार, ज्यांनी असंख्य हिंदी चित्रपटांना संगीत दिलं आणि ते आपल्या नांदेडचेच भूमिपुत्र आहेत, असे कृष्णा गायकवाड. पूर्वीचे Nanded ला कृष्णा गायकवाड म्हणायचे, पण आज ते कनकराज म्हणून प्रसिद्ध आहेत सगळीकडे, ज्यांनी माझ्या 3 सीडीजला संगीत दिलं आहे. विशेष म्हणजे डॉक्टर हंसराज वैद्य यांच्या राजाईला त्यांनी संगीत दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सुरेश वाडकर, देवकी पंडित, उषा मंगेशकर अशा दिग्गज गायकांनी गाणी गायलेली आहेत. मी त्यांना अशी विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन मुकेशजीच्याच आवाजाने करावं.
वसंत भैया नमस्कार. मित्रांनो, मी नरहर कुरुंदकरांचा पीपल्स कॉलेजचा स्टुडंट. कॉलेजमध्ये कुठल्याही नवे जुन्या सिनेमाच्या गाण्यांना आपल्या चाली लावून निघालो, प्रवास केला तुमच्या आशीर्वादाने तिथपर्यंत आहे. आणि गजानन पिंपरखेडे, मी मुंबईवरून आलो, म्हणे बाबा 21ला एवढा चांगला कार्यक्रम आहे. म्हटलं यार माझ्या लोकांमध्ये कार्यक्रम आहे आणि माझ्यासाठी भाग्याचा दिवस आहे. दे दे के ये आवाज कोई हर घड़ी बुलाए, फिर जाए जो उस पार कभी लौट के ना आए. ये भेद है कैसा कोई कुछ तो बताना, ओ जाने वाले हो सके तो लौट के आना. एतबार नहीं होता दो जहां हो गए, एतबार नहीं होता दो जहां हो गए, वहां तुम अकेले, यहाँ
हम अकेले। कैसे हो तुम वहां पर, क्या हाल है तुम्हारा? कैसे हो तुम वहां पर, क्या हाल है तुम्हारा? हवा के परों पर संदेशा भेज देना, एतबार नहीं होता दो जहां हो गए, एतबार नहीं होता दो जहां हो गए। वहां तुम अकेले, यहाँ हम अकेले। दुख में तो तुम मेरे पहरे में ही खड़ी थी, दुख में तो तुम मेरे पहरे में ही खड़ी थी। पतझड़ हो या के सावन, दामन से छाँव दी थी, एतबार नहीं होता दो जहां हो गए। वहां तुम अकेले, यहाँ हम अकेले।